रसिक हो, नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग मध्ये आजचा रंग नारंगी. देवी कालरात्रीच्या चरणी मी माझी आठोळी समर्पित करते. मी सौ रेणुका धनंजय मार्डीकर, राहणार औसा, जिल्हा लातूर. ही कालरात्री भवानी भयकारी गौरी माता, दैत्यास मारण्या आली ती चराचराची त्राता. भय दूर करुनिया सारे भक्तांचे रक्षण करते. भगव्या रंगातच अवघे जयगान तिचे मज स्मरते, जयगान तिचे मज स्मरते. ही कालरात्री भवानी. धन्यवाद. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.